Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात श्री क्षेत्र करंजी येथील ग्रामदैवत उत्तरेश्वर देवस्थानच्या हरिनाम सप्ताहानिमित्त रामायणाचार्य रामराव महाराज ढोक यांचे उत्तरेश्वर सभामंडपात कीर्तन संपन्न झाले. करंजी या ठिकाणी उत्तरेश्वर देवस्थानच्या अखंड हरिनाम सप्ताहानिमित्ताने ढोक महाराज यांची गुरुवारी रात्री कीर्तन सेवा संपन्न झाली. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. उत्तरेश्वर या नावाला फार मोठे महत्त्व असून साक्षात शंकर महादेव या भूमीतून वृद्धेश्वरकडे मार्गस्थ होत असताना काही क्षण या भूमीत उतरले म्हणून या देवस्थानला उत्तरेश्वर नाव प्राप्त झाले. वृद्धेश्वर तर साक्षात आदिनाथांचे अधिष्ठान असल्याचे रामायणाचार्य ढोक महाराज यांनी सांगितले आहे. 30 वर्षानंतर करंजी गावात सप्ताहानिमित्ताने येण्याचा योग आला. करंजी ग्रामस्थांनी केलेले उत्स्फूर्त स्वागत, त्याचबरोबर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेला जनसमुदाय हा माझ्या कीर्तन सेवेवर अफाट प्रेम करणारी माणसं आहेत. जीवनात यशस्वी होण्यासाठी धर्म आणि संस्कृती जपा, नेहमी संत संगतीत राहण्याचा प्रयत्न करा, मांसाहार टाळा आणि तुळशी हाराला स्वीकारा असे आवाहन ढोक महाराज यांनी केले आहे. एका एका शब्दाला एकाचे नाव जोडले गेले आहे. राजकीय क्षेत्रात असू द्या, नेते मंडळीत असू द्या, पारमार्थिक क्षेत्रात असू द्या, त्याचबरोबर तोच शब्द लागतो असे रामायणाचार्य रामराव महाराज ढोक यांनी कीर्तनातून प्रमाण देत भाविक भक्तांना समजावून सांगितले आहे.
नारायण महाराज, आज एकादशी आहे, तेव्हा हे महत्व कोणाला माहिती नव्हतं बरं का वकील साहेब. एकादशी आता एका एका शब्दाला एका एकाचं नाव जोडले गेलेलं आहे. एक एक शब्द येऊ द्या, राजकीय क्षेत्रात असू द्या, मुकेकर तुम्हाला चांगलं माहिती आहे, नेते मंडळीत असू द्या, पारमार्थिक क्षेत्रात असू द्या, बरोबर त्याला तो शब्द लागतोय. दलिताचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य शब्द आला बाळ गंगाधर टिळक, महात्मा शब्द येऊ द्या मोहनदास करमचंद गांधी, दुसरं नाही, धर्मवीर संभाजी राजे, छत्रपती शिवाजी महाराज, हे त्यालाच वेल्डिंग होणार त्याच शब्दाला, दुसरं नाही. मी पुन्हा येईल असला तुम्ही वेल्डिंग झालं ना, काय झाडी काय डोंगर सगळे ओके. आता कसं वाटलं तुम्हाला ते शब्द? तसं परमार्थात सुद्धा माऊली द्वादशी शब्द आला राजा अंबरीश, आणि एकादशी शब्द आला राजा रुक्मांगद. रुक्मांगद शब्द आला, त्याला कल्पना नव्हती एकादशी, एकादशीचं महात्म्य माहिती नव्हतं आंधळे वकील, पण त्याची फुलाची बाग होती, फुलाची बाग होती रुक्मांगद राजाची.
आणि ती फुलं चोरीला जायची बरेच दिवस, पण चोर सापडत नव्हते. शोकारे ठेवले, सगळे प्रहारेकरी रात्र रात्र जागून, पण चोर सापडत नाही, फुलं चोरीला जातात. एक दिवस सेवक पळत आले, राजे काय चोर सापडले. कसे पकडले? पकडले नाही, ते सापडले. तुम्ही मराठी लक्ष द्या. अरे कसे पकडले? कुठले होते? इथले नव्हते, स्वर्गातले इंद्राचे नोकर विमानाने यायचे ना, आपले फुलं वरच्यावर तोडून न्यायचे रोज. त्यांचं विमान बंद पडल्यामुळे सापडले. आम्ही नाही पकडले, ते सापडले. राजाला वाईट वाटलं नाही, स्वाभिमान वाटला की पठ्ठ्याच्या बागेतली फुलं देवाच्या राजानं इंद्रानं चोरून न्यावी, अशी माझ्या बागेतल्या फुलाची कीर्ती स्वर्गापर्यंत जावी. आनंद झाला. राजा आले, ते नोकर इंद्राचे घाबरून गेले. आम्ही रोज फुलं न्यायचो, इंद्राला तुमची फुलं खूप आवडायची म्हणून रोज न्यायचो. आज विमान बंद पडलं, नाईलाज आहे. म्हणले मग आता हे जिथं तयार झालं तिथं स्पेअर पार्ट मेकॅनिक तिथेच मिळतील ना? नाही, उपाय आहे. काय उपाय? आज एकादशी आहे, जर कोणी
या कीर्तन सेवेप्रसंगी महंत ज्ञानेश्वर महाराज कराळे, शंकर महाराज ससे, महादेव महाराज वांढेकर, संदीप महाराज पिसे, कांता महाराज देवढे, बुधवंत महाराज, घनश्याम महाराज शिंदे, नवनाथ महाराज चव्हाण, लखन महाराज खरसे, संभाजी महाराज कराळे, युवा नेते अक्षय कर्डिले, ॲडव्होकेट वैभव आंधळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शनिवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता महंत ज्ञानेश्वर महाराज कराळे यांचे काल्याचे कीर्तन होणार असून त्यानंतर उपस्थित सर्व भाविकांना महाप्रसाद दिला जाणार आहे. त्यानंतर हरिनाम सप्ताहाची सांगता होणार आहे. प्रतिनिधी भिवसेन टेमकर, NTV news Marathi, Pathardi, Ahmednagar.